दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड येथे संभाजीनगर हायवे निफाडपासून काही मिनिटांच्या अंतरावर येवला विंचूर रोडवर ईव्ही चार्जिंग स्टेशन समोर नव्याने सुरू झालेले बांबूज थाळी हे फॅमिली रेस्टॉरंट निफाडकरांच्या पसंतीस उतरले आहे. आम्ही साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला अक्षय तृतीया सणानिमित्त शुद्ध देशी तुपाची पुरणपोळी समवेत अस्सल हापूस आंब्यांच्या मधुर आमरसाच्या जेवणाची अनलिमिटेड थाळी सुरू करीत असून आपण आस्वाद घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्यावी. तसेच टुरिझम प्रवाशांकरिता व्हेज नॉनव्हेज स्वतंत्र किचन व्यवस्था असलेली जेवणाची उत्तम व्यवस्था केली आहे. विविध प्रकारचे non veg starter, Chinese food तसेच पंजाबी डिशेस व साऊथ इंडियन नाश्त्याची उत्तम व्यवस्था देखील आहे. फॅमिलीसाठी तसेच वाढदिवस, किटी पार्टी व ग्रुप पार्टीकरिता गार्डनची खास व्यवस्था आहे. निफाड व परिसरातील खाद्यप्रेमींचा प्रचंड व उत्तम प्रतिसाद लाभत असून एक वेळ बांबूज थाळीला अवश्य भेट द्यावी असे आवाहन हॉटेलचे संचालक कुमार विकास खडताळे व प्रणव विकास खडताळे यांनी केलंय. यासाठी संपर्क नव्याण्णव बावीस नव्याण्णव पासष्ट शून्य नऊ. तर मग वाट कसली पाहताय, एकदा अवश्य भेट द्या.